लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. पलूस शहरात पत्रकार भवनसाठी प्रयत्न करूया, शरद लाड यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान. पलूस शहरातील पत्रकारांचा पत्रकार दिनानिमित्त पलूस राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयामध्ये क्रांती कारखाना चेअरमन शरद लाड यांच्या हस्ते पत्रकार दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकारांचे विविध प्रश्न तसेच प्रसार माध्यमांची आजची दिशा आणि दशा या संदर्भात देखील चर्चा झाली. यावेळी क्रांती कारखान्याचे व्हाईस चेअरमन दिगंबर पाटील तसेच संचालक PS Mali, Anandrao Nikam, Raosaheb Gondil, Nandkumar Patil, Kishor Mali, Arun Sutar, Swapnil Patil, Dattatray Bhore, Sagar Repal, Vilas Gaikwad, Shahuraj Patil, Prashant Patil, Sudhir Lad, Atul More, Arjun Nikam, Rahul Shithape व सर्व पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पलूस तालुका मराठी पत्रकार संघटनेचे कार्याध्यक्ष शशिकांत रेपाळ, उपाध्यक्ष सचिन लडगे, सूरज शेख, डिजिटल मीडियाचे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष संदीप नाझरे, तालुका अध्यक्ष जमीर सनदी, संजय गणेशकर, यशवंत कदम, हारून मगदूम, साहिल मगदूम, सुनील पुदाले, नितीन पाटील, तुकाराम धायगुडे, कुमार गायकवाड, वैभव माळी यांना शाल व आंब्याचे रोप देऊन सन्मानित करण्यात आलं.
छोटे छोटे प्रश्न उचलू, पलूसपासून सुरुवात करू. पलूसची काय परिस्थिती आहे, काय करायला पाहिजे, हे सगळ्यांनी मिळून तुम्ही लेखमाला चालवा. हे सगळ्यांनी मिळून तुम्ही संघटना हातात घ्यावी, कारण ही तरुण पिढी आहे, उद्याचं येणारं भविष्य आहे. ही आपल्याला उद्या विचारेल की तुम्ही काय केले यात. तुम्ही म्हणता की पलूस असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, तुम्ही त्यात सहभाग काय घेतला सांगा. तुम्ही त्यात तुमच्याकडे पद होतं, तुमच्याकडे अधिकार होते, तुमच्याकडे लेखणी होती, तुम्ही काय केलं असे ज्यावेळेला विचारायला आपल्याला, त्यावेळेला आपल्याला उत्तर नसेल. त्यामुळं त्यांच्यासाठी, उद्याच्या भविष्यासाठी आपल्याला निश्चितपणे करायला पाहिजे, आपली जबाबदारी आहे ही. त्यामुळं सुरुवात आपल्या गावापासून करूया आणि मग आपला तालुका, आपला जिल्हा, आपला राज्य, आपला देश इथपर्यंत वातावरण पसरत जाईल. निश्चितपणानं वेगवेगळे प्रश्न घेऊन आपण हातात उतरूया. मागच्या वेळेला सगळे पत्रकार जमून आले होते, पत्रकार भवनचा विषय माळीसाहेब तुम्ही घेतला होता, मी त्यावेळेला पण म्हटलं होतं एकत्र यायचं ठिकाण एक करूया तालुक्याचं एक किंवा पत्रकार भवनाच्या बाबतीत, आणि सगळ्यांनी मिळून आपण तिथं उभा करू. तुम्हाला बसायला जागा मिळेल, काय छोटंसं ऑफिस करता येईल आणि एक चांगली ओळख तयार होईल, अशा रीतीने सुरुवात करू. निश्चितपणानं पत्रकारांच्या ज्या काय अडचणी असतील त्या आम्ही सगळ्यांनी सोडवल्या पाहिजेत, त्यांना सक्षम केलं पाहिजे.
एखाद्या वेळी पत्रकारांच्यावर कधी कधी शाब्दिक हल्ले होतात. चांगली बातमी मांडल्या गेल्यानंतर त्याला एवढं तोंड द्यायला लागतं.